कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK NEWS KOKAN.
खासदार सुनील तटकरे यांचा विरोधकांना धक्का, सुरई बौद्धवाडी झाली राष्ट्रवादीमय. राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तथा रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघांचे खासदार सुनील तटकरे यांनी पुन्हा एकदा विरोधकांना धक्का दिला आहे. म्हसळा तालुक्यातील सुरई बौद्धवाडी येथील स्थानिक व मुंबई ग्रामस्थ व महिला मंडळ यांनी रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. यामध्ये निलेश येलवे, सुधीर येलवे, जयेश मर्चंडे, सचिन जाधव, आदेश जाधव, अनंत येलवे यांच्यासहित संपूर्ण ग्रामस्थांचा समावेश आहे. KK न्यूजसाठी निकेश कोकचा, म्हसळा. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.